चला तर यंदा पावसाळ्यामध्ये म्हटलं मशरूमची भाजी बनवूया. असे तर मशरूम हल्ली रोज मिळतात. आणि इथे पहा, सगळ्यात मोठा मशरूम हाच आहे. बाकीचे सगळे जे आहेत ना ते एवढे लहान होते, म्हणून मोठावालाच तुम्हाला दाखवला. आणि आता ना हे मशरूम जे आहे त्याच्यामध्ये माती पण होती, त्यामुळे आता ते म्हटलं आधी फक्त धुवून घेते. तर छान एक दोन पाण्यामध्ये ते धुवून घेतले ना की त्याच्यावर लागलेली माती वगैरे सगळी निघून जाते. आणि त्यानंतर ना जे मशरूम आहेत ते आपण वरची त्याची जी साल असते, अगदी पातळशी अशी वर साल असते, ती काढून घ्यायची. आणि रोजच्यासारखं आता हे जे पाणी आहे ते जाणार झाडांना, कारण भाज्या धुतलेलं किंवा शिजवलेलं किंवा भिजत घातलेलं जे काय असतं ना कडधान्य, त्याचं सगळं पाणी मी झाडांना घालते. त्यामुळे झाडांना न्यूट्रिशन्स मिळतात आणि त्याची ग्रोथ मस्तच होते. तर एकीकडे ना मी आवळे जी परवा शिजवून घेतलेले होते ते फ्रीजमध्ये असेच ठेवलेले, तर त्यांना पण शिजवायला घेतलं आता. आणि थोडं पाणी घालून त्याला आधी शिजवून घेतलं. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे साखर. तर साखर बघून तुम्हाला वाटत असेल मी भरपूर घालते, पण चमचा लहान आहे त्यामुळे ना 7-8 चमचे घातले, नाहीतर मग एक वाटीभर घातली तरीसुद्धा इनफ होते. तर ते मंद आचेवर शिजायला ठेवलं. तोपर्यंत मी घेतलेले आहेत मशरूम कट करण्यासाठी. तर वरचं थोडंसं कट करून घेतलं आणि त्याच्यानंतर पहा मशरूम अशा प्रकारे मस्त मी चिरून घेतलेले आहेत. आणि आतला जो काळा भाग असतो ना तो काढायचा नाही. तर आता पुन्हा एकदा मी ह्याला व्यवस्थित ना आधी धुवून घेतलेलं. आणि आता पहा मस्त एकदम एका बाउलमध्ये घालते आणि ह्याला थोडासा मसाला लावून मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये जिरं पावडर, त्यानंतर गरम मसाला, थोडंसं लाल तिखट आणि मीठ हे सगळं घालणार आणि सगळं मिक्स करून ना ठेवून देईन. आणि नंतर मग फोडणीची तयारी करेन, कारण जो टोमॅटो आणि साईडला मी काजू ठेवलेले आहेत ते सुद्धा मला वाटून घ्यायचे आहेत ग्राइंडरमध्ये. आणि हे पहा अशा प्रकारे हे मिक्स केले आणि थोडीशी याच्यामध्ये मी ना आमचूर पावडर घातलेली आहे आंबटपणासाठी. आणि आता एका पॅनमध्ये एक 10 मिनिटानंतर एका पॅनमध्ये मी थोडंसं बटर घातलं आणि त्याच्यामध्ये मसाल्याने कोट केलेले मशरूम घातले आणि आता त्याला ना चांगलं शॅलो फ्राय अशा प्रकारेच करून घ्यायचं. पाणी वगैरे काही घालायचं नाही, लो फ्लेमच ठेवायचा. थोडंसं मी बटर पुन्हा घातलं आणि पहा आता एक 5 मिनिटानंतर मस्तच मशरूम झालेले आहेत. थोडी गॅस फ्लेम आता वाढवली, एका बाउलमध्ये आता सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर आता फोडणीची तयारी मी करणार आहे. तर त्याच पॅनमध्येच मी फोडणी देते. आणि हे माझं सगळं चालू होतं तेवढ्यातच ना अगदी जोरदार पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे लगेचच मला विंडो वगैरे बंद करावा लागला आणि ग्रिलमध्ये सुकत घातलेले कपडे सगळे काढून घ्यायचे होते ते केलं. म्हणजे मध्येच माझा 10 मिनिटाचा ब्रेक झाला. आणि चला आता इथे ना टोमॅटो वगैरे जे काय आहे सगळं वाटून घेतलं. त्याच्या आधी मी इथे जे कसुरी मेथी मी त्या दिवशी दाखवलेली ती मी आधी बारीक करून घेतली, कारण त्याच्यासाठी ना मिक्सर भांडं अगदी ड्राय लागतं. मग ते आधी मी केलं आणि अशात काय झालं की पटकन ना झाकण माझ्या हाताने हललं आणि कसुरी मेथी ना अगदी लाव्यासारखी बाहेर पडली. सो आता मला लागणारच आहे म्हणून म्हणून अशीच सोडली. आणि आता इथे मी फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. तर कांदा जो आहे तेलामध्ये चांगला आधी परतून घेईन आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले घालायचे आहेत ते सगळं घालेन. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आहे तो सगळा घालणार.
आणि आता ना इथे मी विचार करते की आपली सगळी कसुरी मेथी जी पडलेली आहे ती तशीच ठेवूया आणि तोपर्यंत ना आपण इथे थोडंसं दही जे आहे ते फेटून घेऊया, कारण याच्यामध्ये मी दहीसुद्धा घालणार आहे. कारण डीमार्टमध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला की दह्याचे 2 पॅकेट्स आलेले आहेत. तर आता थोडं थोडं दही असं खाण्यापेक्षा ना कोणत्या कोणत्या वस्तूंमध्ये आपण जर पदार्थात घातले ना ते मस्त चव येते त्याची. चांगलं घोटून घेतलं. तर आता इथे अद्रक लसणाची पेस्ट घातली कांद्यासोबत आणि व्यवस्थित सगळं करून घेत आहे. आणि खरंच माझा एवढा गोंधळ झालेला होता, कारण किचन प्लॅटफॉर्म जो आहे ना तो अगदी मेस झालेला, त्यामुळे ना कधी कधी असं डोकं चालत नाही. तर आता पहा सगळे जे मसाले मी मगाशी सांगितले ते मी आता सगळे घातले आणि घरातले ऑलमोस्ट मसाले संपत आलेले, यासाठीच मी आता नवीन सगळी ऑर्डर दिलेली होती. आणि डीमार्टमध्ये ना नॉन ब्रँडेड जे असतात ना ते पण मसाले चांगले मिळतात खूप, तर काही वेळेला मी ते सुद्धा मागवते. आता इथे पहा मस्त एकदम आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे, मस्त एकदम खमंग वाटत आहे. आणि चला आता हे जे मशरूम आहेत ते मी त्याच्यामध्ये घातले. ह्याच्याबरोबर हिरवे वाटाणे वगैरे काय हवं ते आपण टाकू शकतो, पण मी ते काय घातलं नाही आहे. आणि आता थोडंसं मी पाणी टाकलं दह्यामध्ये आणि बघा इथे मिक्स करून घेतलं. आता मंद आचेवरती ना याला चांगलं शिजायला सोडून टाकायचं. आता पाहू शकता की थोडंसं मीठ मी वरतून घातलं आणि थोडंसं ना मी बटरसुद्धा घातलेलं आहे. सो अशा प्रकारे मस्त टेस्ट येते. तर अशी पहा माझी मस्त मशरूमची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा.